नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे आम्हाला एक मोटिवेशन मिळेल आणि रोजच्या रोज नवीन नवीन चालू घडामोडी घेऊन येणार आहोत. प्रश्न बघू, अलीकडेच कोण अंतराळात जाणारा सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एड डवाईट, ते आहे 91 वर्षाचे. पुढील प्रश्न बघा, नुकतेच जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दीप्ती जीवन. पुढील प्रश्न बघा, मीठ उत्पादक जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे चीन. आणि भारत कितव्या नंबरवर? तिसऱ्या क्रमांकावर. पुढील प्रश्न बघा, बॉम्बे स्टॉक एजन्सीमध्ये नोंदणीकृत सर्व कंपनीचे एकूण बाजार भांडवल पहिल्यांदाच किती ट्रिलियन डॉलरहून अधिक झाले? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 5 ट्रिलियन डॉलर. पुढील प्रश्न बघा, ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सने जाहीर केलेल्या 1000 शहराच्या जागतिक यादीत कोणता शहर प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे न्यूयॉर्क. पुढील प्रश्न बघा, ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्स जाहीर केलेल्या 1000 शहरांच्या जागतिक यादीचे उत्तर प्रदेश राज्यातील कोणते शहर सर्वात शेवटच्या स्थानावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सुलतानपूर. पुढील प्रश्न बघा, कोणत्या राज्याने पर्यटनाला चालना देण्यासाठी मानसखंड एक्सप्रेस ही विशेष पर्यटन ट्रेन सुरू केलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे उत्तराखंड. पुढील प्रश्न बघा, उत्तराखंड राज्याने पर्यटनाला चालना देण्यासाठी खालीलपैकी कोणती विशेष पर्यटन ट्रेन सुरू केलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे मानसखंड एक्सप्रेस. पुढील प्रश्न बघा, NS-25 मिशनच्या क्रू सदस्यापैकी कोण पहिल्या भारतीय अंतराळ पर्यटक बनणार आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे गोपी थोटाकुरा.
पुढील प्रश्न बघा, ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सने जाहीर केलेल्या 1000 जागतिक शहराच्या क्रमांकवारीत भारतीय शहरामध्ये कोणत्या शहराने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न बघा, ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सने जाहीर केलेल्या 1000 शहराच्या जागतिक यादीत नवी दिल्लीचा कितवा क्रमांक आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 350वा. पुढील प्रश्न बघा, ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सने जाहीर केलेल्या 1000 शहराच्या जागतिक यादीत मुंबईचा कितवा क्रमांक आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 427.